मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. सणांमुळे बाजारात तेजीचे वातावरण. रक्षाबंधनानंतर कृष्णजन्म महोत्सव, दहीहंडी, गोपाळकाला पाठोपाठ गणेशोत्सवामुळे बाजारात तेजी आली आहे. सजावट, कपडे खरेदीसह भेटवस्तूंनी दुकाने नटली आहेत. आकर्षक गणपती मूर्त्यांनी कलाकेंद्रे, गणपती कारखान्यांमधील वर्दळ वाढली आहे. मुंबई व राज्यभरात अनेक ठिकाणी गणपती मूर्त्यांचे कारखाने, कलाकेंद्रात मूर्तींवरील शेवटची कलाकसुरी सुरू आहे. गणेश मूर्तींची आगाऊ बुकिंग करण्याकरिता लगबग सुरू झाली आहे. त्याचबरोबर कपडे, सजावट, रोषणाईच्या दुकानात विविध साहित्य भरण्यात आले असून ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने सूटही देण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत गणपती मूर्तीपासून सर्वच वस्तूंच्या किमती दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढल्या आहेत. मात्र सणाचा आनंद मोठा असल्याने उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.